रुकडी अंडरपास पुलाची तातडीने दुरुस्ती, ग्रामपंचायत सदस्य मुरूमकर आणि कार्यकर्ते भारमल यांना यांचा स्तुत्य उपक्रम. रुकडी गावातील महत्त्वाचा अंडरपास पूल गेल्या काही काळापासून पाणथळ व धोकादायक अवस्थेत होता. पावसाळा सुरू होण्याआधीच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने हस्तक्षेप करत ग्रामपंचायत सदस्य शंकर राजाराम मुरुक मुरुमकर व सामाजिक कार्यकर्ते सुनील मारुती भारमल यांनी उपस्थितीत पुलाची दुरुस्ती केली. पुलाखाली साचलेल्या पाण्यामुळे वाहने व नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. अनेक वेळा अपघात सदृश परिस्थिती निर्माण होत होती. ही गंभीर समस्या लक्षात घेऊन मुरुमकर व भारमल यांनी लोखंडी जाळ्यांचे झाकण नीट बसवले, सळ्या वेल्डिंग आणि नाल्याची सफाई करून पाण्याचा निचरा सुर सुरळीत केला. या कामामुळे केवळ वाहनधारकांचा नव्हे, तर पादचारी लोकांना नागरिकांनाही दिलासा मिळाला आहे. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले असून हे कार्य इतर लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनाही प्रेरणा देणारे आहे, अशा प्रतिक्रिया उमटत आहेत. गावच्या विकासात लोकप्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन काम करत असतील तर समस्यांचे समाधान सहज शक्य आहे, हे या उपक्रमातून दिसून आले. रुकडी प्रतिनिधी विठ्ठल कुंभार.